मित्रांनो, आज आपण येणाऱ्या मराठी विषयाच्या नेट परीक्षेच्या अनुषंगाने प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करणार आहोत. हा अभ्यास सुरू करण्यापूर्वी तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. ही प्रश्नपत्रिका तुम्हाला मंत्रालय सहाय्यक भरती, पोलीस भरती, आरोग्यसेवक भरती, मराठी विषयाच्या सेट नेट परीक्षा व सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयोगी पडणार आहे. चला तर मग आपण प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, उनकेश्वरच्या शिलालेखाचे वर्ष कोणते? पर्याय क्रमांक 1 1211, पर्याय क्रमांक 2 1128, 3 1086, 4 934. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 1211. प्रश्न क्रमांक 2, लोकसाहित्याचे अंतप्रवाह या ग्रंथाचे लेखक कोण? पर्याय 1 म वा धोंड, 2 य न केळकर, 3 प्रभाकर मांडे, 4 गंगाधर मोरजे. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 प्रभाकर मांडे. प्रश्न क्रमांक 3, श्रीधर चरित्र आणि काव्य विवेचन या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? पर्याय क्रमांक 1 के ना वाटवे, 2 बा ना हंस, 3 ची नी जोशी, 4 श्री ना बनहट्टी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 ची नी जोशी. प्रश्न क्रमांक 4, गावगाडा या ग्रंथाचे लेखक कोण? पर्याय क्रमांक 1 रा ग जाधव, 2 त्रि ना आत्रे, 3 म ना अदवंत, 4 डॉक्टर आनंद यादव. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 त्रि ना आत्रे. प्रश्न क्रमांक 5, पूर्णा मायची लेकरं या कादंबरीच्या लेखकाचे नाव काय? पर्याय क्रमांक 1 गंगाधर गाडगीळ, 2 गो नी दांडेकर, 3 व्यंकटेश माडगुळकर, 4 ह मो मराठे. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 गो नी दांडेकर. प्रश्न क्रमांक 6, बनगरवाडी या कादंबरीचे लेखक कोण? पर्याय 1 कमल देसाई, 2 दी बा मोकाशी, 3 श्री ज जोशी, 4 व्यंकटेश माडगुळकर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 व्यंकटेश माडगुळकर.
प्रश्न क्रमांक 7, इंधन या कादंबरीचे लेखक कोण आहेत? पर्याय क्रमांक 1 हमीद दलवाई, 2 आनंद यादव, 3 रा. र. बोराडे, 4 किरण नगरकर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 हमीद दलवाई. प्रश्न क्रमांक 8, धग या कादंबरीचे लेखक कोण? 1 उद्धव शेळके, 2 गो. नी. दांडेकर, 3 र. वा. दिघे, 4 विभावरी शिरूरकर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 उद्धव शेळके. प्रश्न क्रमांक 9, मराठी गद्याचा इंग्रजी अवतार या ग्रंथाचे लेखक कोण? 1 वा. ल. कुलकर्णी, 2 द. वा. पोतदार, 3 शंगो तुळपुळे, 4 गंबा सरदार. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 द. वा. पोतदार. प्रश्न क्रमांक 10, मराठी कादंबरीचे पहिले शतक या ग्रंथाचे लेखक कोण? 1 कुसुमावती देशपांडे, 2 श्रीम पिंगे, 3 श्रीना बनहट्टी, 4 उषा हस्तक. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कुसुमावती देशपांडे. प्रश्न 11, रामतनय या टोपण नावाने लेखन करणाऱ्या साहित्यिकाचे मूळ नाव काय? 1 प्र. के. अत्रे, 2 ग. रा. वाळिंबे, 3 ची. त्र्य. खानोलकर, 4 द. मा. पवार. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 ग. रा. वाळिंबे. प्रश्न क्रमांक 12, गोविंदाग्रज या टोपण नावाने लेखन करणारे लेखक कोण? 1 राम गणेश गडकरी, 2 श्रीना बनहट्टी, 3 ग. रा. वाळिंबे, 4 ची. त्र्य. खानोलकर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 राम गणेश गडकरी. यामध्ये टीप, काव्यलेखनासाठी गोविंदाग्रज, नाटक लेखनासाठी राम गणेश गडकरी आणि विनोदी लेखनासाठी बाळकराम या नावाने लेखन केलेले आहे. प्रश्न क्रमांक 13, माधव जुलियन या टोपण नावाने लेखन करणारे लेखक कोण? 1 दिवाकर कृष्ण केळकर, 2 माधव त्र्यंबक पटवर्धन, 3 त्र्यंबक बापूजी ठोंबरे, 4 प्रमोद नवलकर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 माधव त्र्यंबक पटवर्धन.
प्रश्न क्रमांक 14, दलित साहित्य एक अभ्यास या ग्रंथाचे लेखक कोण? 1 डॉक्टर रा. ग. जाधव, 2 बाबुराव बागुल, 3 अर्जुन डांगळे, 4 गंगाधर पानतावणे. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अर्जुन डांगळे. प्रश्न क्रमांक 15, दलित साहित्य समीक्षा या दलित साहित्याचे लेखक कोण? 1 गंबा सरदार, 2 दिगंबर पाध्ये, 3 ज्योती लांजेवार, 4 प्रा. ग. जाधव. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 ज्योती लांजेवार. प्रश्न क्रमांक 16, झेंडूची फुले हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतो? 1 वही, 2 विडंबन, 3 विरूपिका, 4 विलापिका. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 विडंबन. प्रश्न 17, धवळेचा उत्तरार्ध कोणी रचला? 1 नागदेवाचार्य, 2 केसोबास, 3 माहीमभट, 4 महदंबा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 माहीमभट. प्रश्न 18, शिवाजी महाराजांनी राज्यकारभारासाठी कोणता ग्रंथ तयार केला? 1 शिवभारत, 2 राज्यव्यवहार कोश, 3 ज्ञानकोश, 4 राधा माधव विलास चंपू. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 राज्यव्यवहार कोश. प्रश्न 19, हायकू हा काव्यप्रकार कोणत्या भाषेतून आला आहे? 1 चिनी, 2 जपानी, 3 इंग्रजी, 4 उर्दू. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 जपानी. प्रश्न क्रमांक 20, खरड्याचा पोवाडा कोणी रचला? पर्याय क्रमांक 1 सगनभाऊ, 2 परशुराम, 3 अनंतफंदी, 4 बाबासाहेब पुरंदरे. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अनंतफंदी. प्रश्न 21, कोणत्या बोलीत स बद्दल छ वर्ण वापरला जातो? 1 कोकणी, 2 डांगी, 3 अहिराणी, 4 कोल्हापुरी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अहिराणी. प्रश्न क्रमांक 22, कोण्या ग सुभगाची मदन मंजिरी सांग सखे सुंदरी ही लावणी कोणाची आहे? 1 होनाजी बाळा, 2 पठ्ठे बापूराव, 3 राम जोशी, 4 राम गोसावी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 राम जोशी. प्रश्न 23, कुलूप हा शब्द कोणत्या भाषेतून आला आहे? 1 फ्रेंच, 2 फारसी, 3 अरबी, 4 पोर्तुगीज. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 अरबी.
प्रश्न 24, रानजाई हा ग्रामीण कविता संग्रह कोणी लिहिला? 1 ग. ल. ठोकळ, 2 ग. ह. पाटील, 3 ना. धो. महानोर, 4 विठ्ठल वाघ. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 ग. ह. पाटील. प्रश्न क्रमांक 25, साती ग्रंथातील वछाहरण या ग्रंथाचा लेखक कोण आहे? 1 नारायण पंडित, 2 पंडित विश्वनाथ, 3 दामोदर पंडित, 4 माहीम भट. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 दामोदर पंडित. प्रश्न क्रमांक 26, हरिपाठाचे अभंग कोणी लिहिले? 1 तुकाराम, 2 नामदेव, 3 ज्ञानेश्वर, 4 एकनाथ. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 ज्ञानेश्वर. प्रश्न क्रमांक 27, गज्जलांजली चा कर्ता कोण? 1 भाऊसाहेब पाटणकर, 2 माधव जुलियन, 3 सुरेश भट, 4 मंगेश पाडगावकर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 माधव जुलियन. प्रश्न क्रमांक 28, शिवलीलामृतचा कर्ता कोण? 1 मोरोपंत, 2 श्रीधर, 3 मुक्तेश्वर, 4 सरस्वती गंगाधर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 श्रीधर. प्रश्न 29, तुरुंग हा शब्द कोणत्या भाषेतून आला आहे? 1 अरबी, 2 संस्कृत, 3 पोर्तुगीज, 4 पाली. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 पोर्तुगीज. प्रश्न 30, थालीपाक या पदाचे लेखन कोणी केले? 1 मुक्ताबाई, 2 कान्होपात्रा, 3 जनाबाई, 4 गोरा कुंभार. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 जनाबाई. तर विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या सेट परीक्षेसाठीची ही संभाव्य प्रश्नपत्रिका, सराव प्रश्नपत्रिका आपण अभ्यासलेली आहे. Thank you for watching and subscribe.